भूमी पॉवर वापरल्यामुळं जमीन आपली मऊ आहे, एकदम भुसभुशीत आहे बघा.
मऊ. हो. हो.
हे का हे पूर्ण
हो, पूर्ण भुसभुशीत आहे.
उकरलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अगोदरचं जे पालापाचोळा आहे ते कुजून गेला आणि तुमचं म्हणणं आहे की शेतामध्ये गांडुळाचं प्रमाण वाढलंय ना?
वाढलंय. हो.
आता यावर्षी तुमच्या भागामध्ये भरपूर पाऊस आला, इथं आपल्या शेतात पाणी थांबले का?
हो. <clears throat> कशाचं?
हे पावसाचं पाणी
पावसाचं पाणी
हां, पावसाचं पाणी थांबलं.
थांबले? हा, प्रत्येक
थांबले का कुठं?
नाही नाही,
वर्षीपेक्षा
हा, आता कुठं
थांबलं
पाणी जिरपून गेलं ना,
नाही.
आता नाही कुठं.
हे जमीन एकदम सगळंच भुसभुशीत आहे बघा हे.
हो.
बरोबर आहे ना?
हो, भुसभुशीत कुजलं ते.
एक खात तयार झाला बघा. म्हणजे या ठिकाणी गांडूळ पण आहे, जमिनीमध्ये सुद्धा चांगला बदल झाला आणि जमीन सुधारली म्हणूनच ऊस जाड झाला.
हां.
ग्रीन प्लॅनेट कंपनीच्या भूमी पॉवरचा वापर करा आणि उत्पन्नामध्ये वाढ मिळवा. आता जर आपण पाचट कुट्टी केलो सर, मग सर.
हं.